श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कृष्णाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. अभिमन्यू आणि उत्तरा यांच्या विवाहाच्या निमित्ताने श्रीकृष्ण, बलराम, सात्यकी, पांडव, त्यांचे सर्व पुत्र, आप्तजन, पांडव आणि विराटाचे मित्र राजे अनायासे एकत्र आले होते. कौरवांच्या अटीनुसार पांडवांनी बारा वर्ष वनवास आणि एक वर्ष अज्ञातवास भोगला होता. त्यामुळे साहजिकच पुढे काय करायचे अशी चर्चा सुरू झाली होती. श्रीकृष्ण म्हणाला, पांडवांचा पराक्रम व धर्मशील वर्तन आपल्याला माहीतच आहे. कौरवांनी कपटाने त्यांचे इंद्रप्रस्थांचे राज्य हिरावून घेतले, त्यांच्यावर अन्याय केला, वनवासातही छळले. पांडवांनी आपले वचन पाळले आहे. आता दुर्योधन त्यांचे राज्य परत देतो की नाही तेच पाहिजे आहे. त्याने विरोध केला तर आपण सर्वांनी पांडवांना त्यांचा अधिकार प्राप्त व्हावा म्हणून सर्वतोपरी सहकार्य करावे. युद्ध करावे लागल्यास त्याचीही तयारी ठेवावी. बलराम म्हणाला, एकदम युद्धाची भाषा नको. तेथे विदुर, भीष्म, द्रोण, कृपादी थोर माणसे आहेत. ते योग्य तो निर्णय घेतीलच. ते उभयपक्षी कल्याणप्रद तोडगा निघावा असे मला वाटते. आधी चर्चा झालेली बरी. शिष्टाईसाठी कोणाला तरी पाठवावे. यावर सात्यकीने विरोध दर्शविला. कौरव दुष्ट आहेत, त्यांच्यासाठी समेटाची भाषा नको, त्यांचा नाशच केला पाहिजे. युद्ध अनिवार्य आहे असे परखड मत व्यक्त केले. द्रौपदी म्हणाली, दुर्योधनाने माझी केलेली विटंबना विसरलात काय? त्या पाप्याला सज्जनांची भाषा समजत नाही. त्याच्या मृत्यूनेच माझ्या अंतःकरणातील आग शांत होईल. आधी आपल्या मित्रांना आपल्या बाजूला वळवून घ्या, अन्यथा कौरव त्यांना त्यांच्या पक्षात नेतील.
द्रुपदाने आपल्या चतुर पुरोहितास कौरवांकडे शिष्टाईसाठी पाठविण्याचा विचार बोलवून दाखविला. कृष्णाला ही योजना ठीक वाटली. त्यावर सविस्तर चर्चा झाली. दूताने कौरवांकडे पांडवांची भूमिका मांडून इंद्रप्रस्थाचे राज्य परत मागावे असे ठरले. त्यानंतर कृष्ण द्वारकेस निघून गेला. कृष्णाच्या सूचनेनुसार धर्माने देशोदेशीच्या राजांना पत्रे पाठवून मदतीचे आवाहन केले. अनेक राजांना आपल्या बाजूने वळविले. दुर्योधनाने युद्धाशिवाय पर्याय नाही असे गृहीत धरून सैन्याची जमवाजमव सुरू केली. द्रुपदाने शिष्टाईसाठी आपला दूत हस्तिनापूरकडे रवाना केला. धर्माने कृष्णाला भेटण्यासाठी अर्जुनाला द्वारकेस पाठविले. त्या दिवशी योगायोगाने दुर्योधनही तेथे आला. त्यावेळी कृष्ण झोपला होता. दुर्योधनाला त्या छत्रहीन गवळ्याच्या पायाशी बसणे प्रशस्त वाटेना, म्हणून तो त्याच्या उशाशी बसला. अर्जुन मात्र त्याच्या पायाशीच बसला. कृष्णाचे आरक्त वर्ण चरण पाहिल्यावर त्याला स्वस्थ बसवेना. तो त्याचे तळवे चुरू लागला. तेव्हा कृष्णाला जाग आली. त्याने अर्जुनाकडे पाहिले आणि म्हणाला, सख्या, काय काम आहे? अर्जुन म्हणाला, धर्माने तुला मदतीसाठी बोलावले आहे. तोच दुर्योधन म्हणाला, कृष्णा, मी याच्या आधी आलो आहे. माझे म्हणणे तू प्रथम ऐकून घे. कृष्ण म्हणाला, पहिल्यांदा अर्जुन दृष्टीस पडला म्हणून त्याला विचारले, मी तुमची मदत काय करू? मी स्वतः लढणार नाही, माझी सेना लढेल. मी फार तर सारथ्य करू शकेन. मी आणि माझी सेना यापैकी तुम्हाला काय हवे ते सांगा. दुर्योधन म्हणाला, कृष्णा, तू लढणार नाहीस, मग तुला घेऊन मी काय करू? मला तुझे सैन्य दे. अर्जुन म्हणाला, कृष्णा, मला फक्त तू हवा आहेस. तू युद्ध करू नकोस, कृपादृष्टीने पाहत राहा.
दुर्योधनाने बलरामाला साह्यार्थ विचारणा केली, पण त्याने तटस्थ राहण्याचे ठरविले. त्या भेटीत कृष्णाने अर्जुनाचे सारथ्य करावे आणि यादव सेनेचे दुर्योधनाच्या पक्षात जावे असे ठरले. त्यानंतर अर्जुन कृष्णाला घेऊन धर्माकडे गेले. शल्य हा माद्रीचा भाऊ, पांडवांचा मामा. तो धर्माकडे सैन्य घेऊन चालला होता. दुर्योधनाने त्याला आपल्याकडे वळविण्याचे ठरविले. त्याने आपल्या चतुर्सेवकांना पाठवून मार्गामध्ये त्याच्यासाठी इतक्या सुखसोयी उपलब्ध करून दिल्या की तो एकदम बोलून गेला, ज्याने माझ्यासाठी एवढी सेवा पुरविली त्याच्यासाठी मी काहीही करीन. तेव्हा दुर्योधन समोर आला आणि म्हणाला, शल्य महाराज, आपण मला मदत करा. शब्द फिरविणे शल्याला शक्य झाले नाही. त्याने आपली सेना हस्ती हस्तिनापुरास पाठविली. नंतर उपलब्ध नगरात जाऊन धर्माला सर्व वस्तुस्थिती सांगितली. मग तो म्हणाला, मी मनाविरुद्ध दुर्योधनाच्या पक्षात जात आहे. तेथे कर्णाचे सारथ्य करेन. ऐन युद्धप्रसंगी तुमचा प्रताप वर्णन करून त्याचा तेजोभंग करीन, त्याचे अवसान आणून पाडीन. ते ऐकून धर्माला समाधान वाटले. बघता बघता पांडवाकडे सात अक्षौहिणी तर कौरवांकडे अकरा अक्षौहिणी सैन्य गोळा झाले आहे. द्रुपदाच्या पुरोहिताने दुर्योधनांची भेट घेऊन पांडवांची बाजू मांडली, पण काहीच उपयोग झाला नाही. तो हात हलवीत परत गेला. कौरव युद्धाचीच वार्ता करीत होते. तसे झाले तर आपल्या पुत्रांचा नाश होईल हे धृतराष्ट्राला चांगलेच माहीत होते. त्याने पांडवां पांडवांचे मत जाणून घेण्यासाठी संजयला पाठविले. पांडवांनी त्यांचे स्वागत केले. सर्वांचे क्षेमकुशल विचारले. मुख्य बोलणे झाले. धर्माने अर्धराज्याची मागणी सोडली आणि अविस्थल, वकस्थल, जयन, वारणावत आणि इंद्रप्रस्थ ही पाच गावे तरी द्यावीत अशी मागणी केली.
संजयाने धृतराष्ट्राला धर्माचे म्हणणे सांगितले, पण कौरवांनी तेही मान्य केले नाही. धृतराष्ट्राने नकारात्मक उत्तर पाठविण्यापूर्वी विदुराचा विदुराला सल्ला विचारला. त्यानेही पांडवांची मागणी मान्य करून कलह मिटविण्यास सांगितले. त्यावेळी विदुराने जो उपदेश केला तीच विदुर नीती होय. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.